भर अंधारात कोणाला भेटायला गेली तारा? कोणी पाठवली ताराला चिठ्ठी? mulgi pasant aahe मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळतंय की शकुंतला आणि आता दयानंदची सुद्धा एंट्री झालेली आहे, ज्यामुळे तारा आणि श्रेयसच्या आयुष्यात नवीन ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. अशातच आता तारा एकटी नाही तर तिच्या मदतीसाठी कोणीतरी आलंय, पण ते कोण आहे याचा उलगडा अजून झालेला नाही. पहिली चिठ्ठी ताराला मिळते, ज्यामध्ये तिला असं सांगण्यात येतं की आराध्या जे करू शकली नाही ते तू करून दाखव, शकुंतलाला तिची जागा दाखव, तिचं सत्य सगळ्यांसमोर आण. तर आता ताराला नवीन promo बघायला मिळते की दुसरी चिठ्ठी सुद्धा मिळालेली आहे आणि त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की Garden मी तुझी वाट बघतोय, ये म्हणून. आता हे बघितल्यानंतर तारा विचार करते की कोण असेल ती, पण तारा सगळं विसरून त्या व्यक्तीला भर अंधारात भेटायला जाते. तो व्यक्ती अंगावर घोंगडी पांघरून तिथे उभा असतो. त्याला बघून तारा अक्षरशः घाबरते आणि विचारते की तुम्ही कोण आहात, काय तुमची ओळख. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तो व्यक्ती नेमका कोण आहे जो ताराला या सगळ्यात मदत करतोय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.